छत्रपती राजर्षी शाहूने आपल्या जनकपित्यांच्या नावानं वसवलेली ही नगरी, या नगरीला बहुमोल असा सांस्कृतिक वारसा आहे. राजर्षी शाहू ही कला आणि क्रीडांचा सन्मान करणारा आमचा लोकराजा आहे आणि हा जो शाहू महोत्सव आहे गेली अनेक वर्ष सातत्यानं जयसिंगपूर शहरामध्ये संपन्न होतो आहे. पण गेली काही वर्ष हा राजर्षी शाहू महोत्सव स्थगित झालेला होता. पण आदरणीय राजेंद्र पाटील यड्रावकर आणि आदरणीय संजय पाटील यड्रावकर आणि नगर परिषदेच्या मुख्याधिकारी माननीय टीना गवळी यांच्या अथक परिश्रमानं आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांनी सहकार्य केल्यामुळं सदरचा हा शाहू महोत्सव संपन्न होत आहे. खरं तर शाहू महोत्सव इतक्या नव्या स्वरूपात आम्ही हा आणत आहोत की तांत्रिकदृष्ट्या अतिशय परिपूर्ण असा हा सोहळा आता संपन्न होणार आहे आणि जयसिंगपूरकरांना अतिशय चांगल्या पद्धतीची सांस्कृतिक मेजवानी या निमित्ताने मिळणार आहे. केवळ चित्रपट क्षेत्रातले असेच नव्हे तर संपूर्ण मालिका क्षेत्रातले आणि जे जे काही रिॲलिटी शो आहेत त्याच्यामध्ये जे जे म्हणून कलाकार चांगले असतील ते यावर्षी बोलवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याचबरोबर माननीय विनोदभाऊ घोडावत अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी सहकार्य केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी आदरणीय आमदार साहेब, आदरणीय खासदार धैर्यशील दादा माने तर हेही उपस्थित राहणार आहेत खास करून. आणि जे जे म्हणून स्वप्नील जोशी असतील किंवा रिंकू राजगुरू असतील किंवा ऋषिकेश शेलार असतील किंवा शिवानी रांगोळे असतील किंवा रियालिटी शोच्या अंतिम विजेत्या राधा खुडे असतील सूर नवा ध्यास नवामध्ये आणि Indian musical academy, Omkar dance academy, Jantara high school अशा प्रकारचे स्थानिक आणि मुंबई पुण्याचे सगळे कलाकार एकत्र येऊन हा सोहळा संपन्न करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. आणि निश्चितपणे उद्या जो समारंभ होणार आहे तो देखणा दिमागदार असा होणार आहे, याबद्दल शंका वाटण्याचं काही कारण नाही आहे. तर सर्व जयसिंगपूरकरांनी या सोहळ्यामध्ये हजेरी लावावी आणि या सोहळ्याचा आनंद घ्यावा अशा प्रकारची भावना आहे.